dhananjay mahadik यांचा चिरंजीव कृष्णराज यांना राजकारणाचे वेध. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाडिक कुटुंबाची तिसरी पिढी मैदानात. इंडियाचा रेसिंग स्टार, युथ आयकॉन म्हणून ओळख असलेला आणि राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांचा चिरंजीव कृष्णराज यांना देखील आता राजकारणाचे वेध लागलेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाडिक कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणाच्या मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. सध्या kolhapur आतील शाहू स्टेडियम येथे सुरू असलेल्या के एम चषक आणि राज्य सरकारकडून आणलेल्या kolhapur शहराच्या रस्त्यांसाठी पंचवीस कोटींचा स्वतंत्र निधी आणल्याचे बॅनर झळकलेत. पण त्याचं त्याच पोस्टरवर आता सुट्टी नाही अशा आशयाचा मजकूर सध्या kolhapur आत चर्चेचा विषय ठरला आहे. त्यामुळे कृष्णराज यांनी राजकारणात सक्रिय होण्याचे स्पष्ट संकेत दिले. ब्रिटिश फॉर्म्युला तीन चॅम्पियनशिप या रेसिंग स्पर्धेवर भारताचे नाव कोरल्यानंतर krishnaraj mahadik यांचे नाव जगभर झाले. कोरोना काळात स्वदेशी परतल्यानंतर त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून संपर्क सुरू ठेवला. फॅमिली ब्लॉग, सामाजिक विषय हाताळत महाराष्ट्रात परिचित झाले. त्यामुळे राज्यभर त्यांचा एक मोठा चाहता वर्ग तयार झाला आहे. यूट्यूब आणि फेसबुकमधून मिळणारे पैसे त्यांनी समाजातील गरजू लोकांसाठी खर्च केले जात आहेत. त्याचा हा निर्णय जो आहे तो कौतुकास्पद ठरत आहे. राज्यसभेच्या निवडणुकीत वडील dhananjay mahadik यांच्यासोबत दीड महिने राहून खेळाडूपणाची आवड ठेवत कृष्णराज यांना राजकारणाची गोडी लागली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामाने प्रभावित होऊन राजकारणात रस निर्माण करण्याचा पहिलाच प्रयत्न कृष्णराज यांनी केला आहे. सध्या kolhapur शहरात के एम चषक फुटबॉल स्पर्धा आयोजित केली आहे. तर kolhapur आतील रस्त्यांसाठी नुकताच राज्य सरकारकडून पंचवीस कोटींचा निधी कृष्णराज यांनी खेचून आणला आहे. संपूर्ण शहरभर त्याचे फलक लागले आहेत. या फलकावर kolhapur च्या विकासासाठी आता सुट्टी नाही अशा शब्दात मजकूर लिहून त्यांनी राजकारणात येण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. कृष्णराजच्या रूपाने महाडिक घराण्यातील तिसरी पिढी राजकारणात सक्रिय होणार आहे. माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी जिल्ह्यात स्वतंत्र महाडिक गट तयार केला. वडील dhananjay mahadik यांनी महाडिक गटाबरोबरच युवा शक्तीने आपला स्वतंत्र गट तयार केला. पण जिल्ह्यातील महाडिक आणि युवा शक्तीला आणखीन मजबूत करण्यासाठी कृष्णराज यांच्या रूपाने विशेष प्रयत्न होताना दिसत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.